नमस्कार, मी सुभाष सुतार लोकसंवादमध्ये आपलं स्वागत करतो. मंडळी, विषय आहे गडीजवळच्या अपघाताचा. हा विषय समाजापुढे यायला हवा आणि यावर चर्चा व्हावी एवढाच एक उद्देश या लोकसंवादच्या व्यासपीठावर आपण ठेवलेला आहे. आता हा अपघात झाला सव्वीस मेला. सव्वीस मेच्या रात्री अकरा ते साडे अकराच्या दरम्यान हा अपघात झाला. या अपघातामध्ये सहा तरुणांचा बळी गेलेला आहे. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग गेवराईपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं गडी नावाचं गाव आणि याच गावाजवळ हा अपघात झाला. या अपघातामध्ये सहा तरुण जागीच ठार झाले. आज या सहा तरुणांचा जीव गेला, मात्र त्याचबरोबर या सहा तरुणांचे संसार उघड्यावर आलेले आहेत. आईवडिलांचा आधार गेला, पत्नीचा आधार गेला, लेकराबाळांचा आधार गेला. या सहा तरुणांच्या मृत्यूला जबाबदार कोण असा प्रश्न आता पुढं आलेला आहे. पाडळसिंगीचा टोलनाका आणि I R B प्रशासन या सहा तरुणांच्या जीवाला जबाबदार आहे. या सहा तरुणांचा जो नाहक बळी गेलेला आहे हे प्रशासनाचं अपयश आहे. गेवराई ते पाडळसिंगी दरम्यान पंधरा किलोमीटरचा हा राष्ट्रीय महामार्ग, या राष्ट्रीय महामार्गावर अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. हा राष्ट्रीय महामार्ग सहा सात ठिकाणी खचलेला आहे. असं असताना सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी वेळोवेळी प्रशासनाला विनंती केली, सूचना केल्या, मात्र त्या सूचनेकडे, त्या निवेदनाकडं, त्या विनंतीकडं साफ दुर्लक्ष करण्यात आलं. अगदी मुजोर असलेलं हे प्रशासन या सहा तरुणांच्या जीवाला जबाबदार आहे. या सहा तरुणांचे जीव घ्यायला हे प्रशासन जबाबदार आहे असा आरोप आता थेट सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी केलेला आहे. त्यांनी आपली भूमिका लोकसंवादच्या व्यासपीठावर मांडलेली आहे. पाडळसिंगीचा टोल नाका आणि I R बीचं प्रशासन कशी मुजोरी करतं, हे माजोरडं प्रशासन आणि या माजोरड्या प्रशासनामुळं आत्तापर्यंत किती लोकांचे बळी गेलेले आहेत, या सगळ्या प्रकरणाला हे प्रशासन जबाबदार आहे असा थेट आरोप सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी केलेला आहे. त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे ती भूमिका आपण लोकसंवादच्या व्यासपीठावर ठेवू.
नमस्कार, मी संजय काशीनाथराव काळे, अध्यक्ष, राष्ट्रीय महामार्ग समिती गेवराई. काल जो अपघात झाला गडी येथे, सहा जण माझे मित्र, माझे सहकारी, सामाजिक क्षेत्रात काम करणारे सहकारी यांना मी मुकलोत. गेवराई शहर एक चांगल्या सामाजिक कार्यकर्त्यांना मुकलोत. त्याच्या जखमेच्या खुणा गेवराई तालुक्यातील प्रत्येक नागरिकाच्या मनावर झालेली आहे.
या सगळ्या घटनेमुळं I R बीचे जे काम आहे हे सर्व जनतेसमोर आलं आहे. I R B ज्या पद्धतीनं रस्ता हाताळते, वाहतूक हाताळते, आजपर्यंत राष्ट्रीय महामार्ग झाल्यापासून गेवराई तालुक्यातील स्थानिकचे शंभराच्या वर बळी ह्या रस्त्यानं घेतलेले आहेत. दोन हजार एकवीसपासून माझा पाठपुरावा आहे, आमच्या समितीचा पाठपुरावा आहे. अपघात कमी होणे, राष्ट्रीय महामार्ग शहागड ते बीड महामार्गावरचे अपघातस्थळं काढणे यासाठी आम्ही आंदोलनं केलेत, निवेदनं केलेत. माननीय नामदार गडकरी साहेबांच्या कार्यालयांना आपण आम्ही सदरील गोष्टी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. माननीय गडकरी साहेबांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील बायपास दोन्ही एंट्रीवरचे जे एंट्री पॉईंट आहेत हे त्यांनी मंजूर केले आणि त्याचा कालावधी हा ऑगस्ट दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करण्याचा आहे. ते काम चालूही झालेलं आहे. मात्र शहागड ते बीड जे रनिंग ट्रॅकवरचे अपघातस्थळं आहेत हे I R बीना अद्यापपर्यंत काढलेले नाहीत. आम्ही आंदोलनाची नोटीस मागच्याच महिन्यात दिलेली होती की हे सर्व अपघातस्थळ काढा, मोठ्या प्रमाणावर अपघात होत आहेत. लेखी स्वरूपात निवेदन दिलेले होतं, लेखी स्वरूपात मागणी केलेली होती. त्याला काल त्यांनी उत्तर दिलं आहे दोन महिन्यानंतर की आम्ही बायपासचे काम आम्ही चालू करत आहोत आणि इतर अपघात स्थळावर मार्किंग, ल रमलिंग स्ट्रिप्स आणि सावधानतेचे वेगमर्यादा फलक इत्यादी बसवण्यात आलेले आहेत. अशा प्रकारचं थातुरमातुर उत्तर राष्ट्रीय प्राधिकरण राजमार्ग प्राधिकरणाने दिलेलं आहे. हे आम्हाला मान्यच नाही. आमची मुळात मागणी अपघातस्थळ काढण्यासाठी आहे. जसा हायवे तयार झाला आहे, वाहतूक सुरू झाली, I R B toll वसूल करतोय, त्यांनी अद्यापपर्यंत एकही अपघातस्थळ काढण्याचा प्रयत्न केला नाही किंवा एकही अपघातस्थळ डिटेक्ट करायचा प्रयत्न केला नाही. त्यामुळं हे अपघात घडत आहेत. बऱ्याच ठिकाणी पाडळसिंगी ते गडी मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत, त्या खड्ड्यात पाणी साचत आहे. बीडजवळ खड्डे पडलेले आहेत, तिथं पाणी साचत आहे. आगरनांदर शिवारामध्ये नागझरी ते आगरनांदर खड्डे पडलेले आहेत, तिथंही पाणी साचत आहे. रोडचं इम्बँकमेंट झालेलं आहे, त्यामुळं अपघात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर तिथं गाड्या स्किड होऊन अपघात होण्याचे प्रकार या ठिकाणी घडत आहेत आणि पुढं भविष्यात घडणारे आहेत. मोठ्या प्रमाणावर मनुष्यहानी या ठिकाणी होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आमची मागणी हीच आहे किंवा हे अपघातस्थळ तुम्ही काढा. टेक्निकली तांत्र सगळं तांत्रिकदृष्ट्या तुम्ही विचार करा, तांत्रिकदृष्ट्या तांत्रिक त्रुटी दूर करा या रस्त्यावरच्या आणि अपघातस्थळ काढा, हीच आमची मूळ मागणी आहे. सव्वीस मे रोजी संध्याकाळी गडीच्या फ्लायओव्हरवर जो अपघात झाला मोठा, त्यामध्ये गेवराई शहरातील सहा युवक माझे सहकारी मित्र जे छोटे व्यवसाय करून आपला चरितार्थ चालवत होते, त्याच्यातून वेळ काढून समाजकार्य करत होते, आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून समाजासाठी लढत होते.
आज हे सहा जणांचे कुटुंब पूर्ण उघड्यावर पडलेत. एकदम गरीब परिस्थितीतील हे सर्व आहेत. या यांच्या मृत्यूला जबाबदार कोण? हा अपघात रस्त्यावर झाला आहे. मी स्वतः प्राधिकरणाच्या अधिकाऱ्याला फोन केला होता की यामध्ये काय आहे. अधिकाऱ्यांनी उत्तर दिलं, ड्रायव्हरच्या चुका आहेत, वाहनधारकाच्या चुका आणि अपघात होता. हा अपघात मात्र पूर्णतः प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळं, I R बीच्या निष्काळजीपणामुळं झालेला आहे. याची जबाबदारी कोणावर तरी निश्चित व्हायला पाहिजे, कारवाई व्हायला पाहिजे. ह्या सगळ्या मृतांना न्याय मिळायला पाहिजे. ह्या माझ्या जे अपघातात गमावलेत मित्र आमचे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, संबंधितावर कारवाई झालीच पाहिजे. यासाठी आमची राष्ट्रीय महामार्ग समिती गेवराईच्या वतीनं आमची मागणी आहे की केंद्रीय स्थळावरचं ऑडिट शहागड ते बीड पूर्ण पूर्णच्या पूर्ण हायवेचं करावं, ही आमची मागणी आहे. आणि या अपघाताची जबाबदारी निश्चित करावी आणि कारवाई करावी.